आपलं बडे साहेब म्हणले चला सेवा करू बर का, म्हणून तर आलो. म्हणून या ठिकाणी ती मंथरा म्हणू लागलेली बाई, दोन त्या ठिकाणी वर आहे ते वर सोडू नको, माग बघा, माग कुठं माग फिरून बघा, मागचे वर आहे काय ती. आता सुद्धा शाणे माणसं, मी सदा सांगतो, पोत्या पुराण कथा तुम्ही आयुष्य वाचवा, धर्माचं रक्षण करा, पण ज्यानं आपल्याला माणसात बसविले त्याला विसरू नका. का का तुम्हाला माणूस कोण आहे? अरे आई वडिलांना आपल्या लहानाचं मोठं केलं, अरे 9 महिने 9 दिवस या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी आईनं आपल्याला सांभाळ केलेला आहे. आणि त्या आईला जाता जाता तुम्ही सक्त आई जेवलीस काही विचारित नाही, कसा तुम्हाला परमार्थ किती टाळ्या वाजून जरी सांगितलं तरी काय काय कोण जवळ करीन बाबा. म्हणून या ठिकाणी मंथना खोलू लागलेली आहे काही काहीला. बोला बाबा.
मंथरा देखताची दृष्टी विकल्प बळावला पोटी, मग रायासी मांडिल्या गोष्टी क्रोध दृष्टी पाहुनी.
आता त्या ठिकाणी आतापर्यंत माझ्या आई साहेब शांत होत्या, पण संगतीचा परिणाम आहे बरं का. संगत झाली ना बाबा, हा, संगत चांगल्याची संगत करो सज्जन की दो दो बाथा, आणि संगत करो गद्दे की दो दो लाता, बाकीच नाही. पेनाराची संगत आली की चला थोडी घेतली, अरे काय करायचंय. म्हणून या ठिकाणी अरे त्या कैकईचं आणि त्या मंथनीच्या दृष्टी सामोर सामोर आलेली आहे, जवळ बघू लागलेली आहे. जशी जशी ती मंथना कैकईकडे बघतीये त्या टायमाला मंथनी आणि मंथनाला बघितल्यानंतर कैकईचा आणि बुद्ध्या पालटली, रागानं बघू लागलेली आहे दशरथाच्याकडे. काय काय म्हणल्या,
वाहिली श्रीरामाचे ते मज मानले प्रमाण, मागे न ते द्यावे आपण, अन्यथा वचन न करावे.
ए राजा दशरथा, तुम्ही प्रभू रामचंद्राच्या आन वाहिलेली आहे हे मान्य आहे आम्हाला बर का. तुम्ही सूर्यवंशातल्या कुळातले साधू संत आहेत, महान महात्मे आहेत, चंद्र सूर्य आहे पर्यंत तुमची कीर्ती बाबांनो. साधू संतांना ramayan त्या ठिकाणी आपली कोणत्या दृष्टीनं बघते? महाराज चांगला आहे, ramayan सांगतो, टाळ्या वाजवून लांबून येतो, पण मागचा महाराजाचा विचार बघा काय अभ्यास आहे ते बाबा, नाही तर खोल आहे. हा, म्हणून या ठिकाणी कसं असतं बरं का. म्हणून माणसाला तीन गोष्टी आज पाहिजेत माणसापाशी बरं का. दाढीवाले बाबा, दाढीलाच हात लावला माझ्या बाबानं. असं तीन गोष्टी कोणत्या? अरे घरात शेतात खत पाहिजे, आणि घरात मत पाहिजे, आणि गावात पत पाहिजे. सांगायची गरजच नाही ना काही. मुकत माणसं म्हणतो, काय हो आम्ही इतक्या पोत्या पोरांना आम्हाला कुणी गावात सुद्धा जवळ करीना. अरे कसा जवळ करील? हा तुमचं आचरण कसं आहे? असं या ठिकाणी काही काही. आणि पुन्हा पुन्हा राजा दशरथाला बोलती, बोला बाबा.
तुम्ही मज पूर्वी दिदले तेची मी मागे ना पुढे, राजा सुखावला येणे बोले, मागे वाहिले म्हणे तिसी.
हा काही काही म्हणतीये तुम्ही पूर्वी या ठिकाणी समजा वचन दिलेलं आहे आणि ते बोल माझं या ठिकाणी खरं करा, वचनाला बाधा करू नये. आणि सरासरी तर दाढीवाले तुम्हाला काय दाढीवर का, सरासरी तर मालकऱ्यांनी खोटच बोलू नये. मी तर का बोलू, सगळ्या माझ्या आया बहिणी, सगळे माझे बांधव आहेत, मी लहान आहे तुमच्यापेक्षा, मी तुमचा मुलगा आहे. बाबांनो, पोथ्या पुराण सदा वाचवा, पण आपल्याला म्हणून खोटं बोलू नाही. इथं ओवी पदार्थ सांगायचं काय इथं, असं चिंतन आहे बाबा. तुम्ही मला वर दिलेले दोन वर द्या, असं मला मान्य आहे. काय मला राजा?
तुम्ही जायुती सुखावना तिथले हो तोवरी जाना, ते मी आप मागे न आपण आपण पण कृपण पण न करावे.
ए राजे, पूर्वी त्या ठिकाणी तुम्ही आम्हाला वर दिलेला आहे बर का, आणि ते वर आता मी तुम्हाला विनंती करते आहे बर, विनंती करून मी तुम्हाला इनू लागलेली आहे. आता इनवून तुम्ही जर काहीच करीत नसलात म्हणून मला या ठिकाणी माझे दोन वर द्या. दोन वर द्या बर का. सहज आता या ठिकाणी महिला तर आता कमी आता येते ना बर का, दिवशी मागल द्यायला तुझं भरपूर होते, येतात ना कामाचे दिवस आहेत, चला जाऊ द्या म्हणून सहज आता तिकडे परळी भागामध्ये चाळक महाराज, थोरात महाराज परळी भागामध्ये सत्य दिवस आहेत, दिवसा असतात बरं का. एक मिनिट घेतो, जास्ती नाही, आणि बुका लावून घेतो, पुन्हा डबल बसणार आहे, जोडीदार यायला आमचा बरं का. तसं नाही बरं का, असं चिंतन आहे. म्हणून आम्ही परळी भागामध्ये गेलो, गेल्यानंतर तिथे या ठिकाणी महिलांची शक्ती होती महाराज, महिलांची शक्ती होती. गेलो तिथं 5 महिला नेमल्या होत्या. 5 महिला का नेमल्या, काय करायचं, एकीनं पाय धुवायचे, एकीनं गण लावायचा, एकीनं हातामध्ये बांधायचं, एकीनं वळायचं, एकीनं साखर द्यायची. आणि जिने साखर दिली त्या टायमाला मी हसलो. ती म्हणली, शिंदे भाऊ का हसू आलो? मी म्हणला, का मला इतका आनंद झालेला आहे, अहो तुम्ही आज रामराज्य चांगलं ना म्हणलं, अयोध्येमध्ये घरोघर ओवाळणे होत्या, साधू संतांची सेवा केली आणि तुम्ही आम्हाला ओवाळ आमचा सत्कार केला म्हणून मला हसू आलं. तसे नाही म्हणले, तसं नाही भाऊ म्हणले, आम्ही तुमची पूजा का केलेली आहे की राम भक्त वाचक सुशकाचा पाऊल वाकडा पडू नये, आणि ही सेवा आहे.
वा शिंदे महाराज.
कोण म्हणल्या? आई साहेब म्हणल्या. इथं काही काही माझ्या राजा दशरथाला येऊ लागलेली आहे, तुम्ही सूर्यवंशातल्या कुळातले, तुम्ही काय करायचं आहे, वचनाला पूर्ण करा. बोला बाबा.
राजा म्हणे आवश्यका जे जे मागसी अलौकिका, ते ते मी तुझ देईन देखा, पूर्ण भाकपय
राजा म्हणे अभिषेक, राजा म्हणू लागलेला आहे की बाबा आता जे जे आहे ना तू बोलतीस ना, आणि मी या ठिकाणी आयुष्य या ठिकाणी देणार आहे.
पूर्ण वाक्य वैजनाथ दादा राऊत व सूचक मसुराम दादा सूर्यवंशी कारलीकर. चला.
असा राजाचं आणि काही काहीच गोड कथन चांगला आनंद आला आणि आनंद झाला, खिळीमिळी झाला, तुम्ही हसला ते मला सुद्धा इतक्या लांबून आलेलं बरं झालं, हुकलं चुकलं असं चिंतन आहे. पुन्हा वर अजून वाचक झालं तर पुन्हा अजून एक 5 ओल्या घेऊ. आमचे जरा वाचक यायला लागला बरं का. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुका.